हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्रेडपासून एवढी कमाल रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी भरपूर हेल्दी होणार आहे, कसं ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. त्यासाठी बघा, इथे मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. अर्थात तुम्हाला ही रेसिपी किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी ही रेसिपी दोन ते तीन जणांसाठी करते आहे, त्यामुळे मी इथे अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. आता आपण हे दूध छान असं गरम करून घेऊया. बघा, मी इथे दूध गॅसवरती ठेवलं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. बारीक गॅसवर जर आपण दूध तापवलं तर ते दूधसुद्धा प्यायला छान लागतं. आणि हां, अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्ही यापूर्वी माझी ब्रेडची ती भाऊबीज स्पेशल रेसिपी पाहिली असेल तर आपण ती करत नाही आहोत. यापूर्वी मी ही रेसिपी तुमच्यासोबत कधीच शेअर केलेली नाही आहे. खरं तर ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये मला स्वतःला सुचलेली आहे, त्यामुळे तुम्ही यूट्यूबवर सुद्धा कुठेच ही रेसिपी पाहिली नसेल. ज्यावेळेस मुलं हट्ट करतात त्यावेळेस आईला बरोबर काही ना काही सुचतं. बघा, इथे मी तीन ब्रेड घेतलेत आणि याला तूप लावून दोन्ही साईडनी भाजून घेते. इथे छोटासा व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडनं तूप लावतानाचा. आपल्याला दोन्ही साईडनी छान तूप लावून हे ब्रेड भाजून घ्यायचे. तुम्ही जितक्या जणांसाठी ही रेसिपी करताय तितके तुम्हाला ब्रेड घ्यायचेत. आता मी तीन जणांसाठी करते तर मी इथे तीन ब्रेडचा वापर केला आहे. तुम्ही व्हाईट ब्रेडऐवजी ब्राऊन ब्रेड घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे ही रेसिपी अजून जास्त हेल्दी होईल. बरं, ही जितकी हेल्दी आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्टसुद्धा होणार आहे. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने हे ब्रेड भाजून घेते आहे. आणि एक खरी गोष्ट सांगते, ही रेसिपी मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे, कारण असंच दुपारी बसल्या बसल्या काहीतरी सुचलं आणि म्हटलं चला लगेचच ते आपण सत्यातसुद्धा उतरवून पाहूया, नक्की बाबा ही चांगली वाटेल का खाल्ल्यावरती. मी ही रेसिपी शूटसुद्धा केली आणि करूनसुद्धा पाहिली, पण ही एवढी कमाल झालेली की मला धीर धरवला नाही आणि म्हटलं चला आजच ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच ही रेसिपी खूप आवडेल. बरं, करायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. बघा, इथे मी छान असे खरपूस हे ब्रेड भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी मस्त असे हे ब्रेड आपल्याला भाजून घ्यायचे आणि शक्यतो तुपामध्येच भाजायचे, इथे बटरचा वापर अजिबात करायचा नाही. आता बघा, तोपर्यंत आपलं दूधसुद्धा छान गरम झाले. यामध्ये मी चवीनुसार साखर घालून घेतली. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तुम्ही साखर जास्त घातलीत तरी चालेल, किंवा गोड कमी खात असाल तर कमी वापरा.
आता इथे एक पळी गरम करण्यासाठी ठेवली होती, तुम्ही तडका पॅनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरनं यामध्ये एक दोन चमचे इतपत मी तूप घालून घेतले आणि त्यामध्ये छान बारीक कट केलेले बदाम आणि काजू घातलेले आहेत. आता गॅसवरती बघा आपण हे थोडेसे असे परतवून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, ही फोडणी शक्यतो वरतूनच द्या म्हणजे ती खायला जास्त छान लागते. तर बघा बारीक गॅसवरती अशा पद्धतीने मी हे काजू बदाम हलकेसे गोल्डन होईपर्यंत परतणार आहे. खूप जास्त परतायचे नाही आहेत, नाहीतर पटकनी करपू शकतात. हलकेसे गोल्डन झाले की आपल्याला लगेचच गॅस बंद करून टाकायचा आहे. बघा इथे आता हे व्यवस्थित असं झालंय असं मला वाटतंय, त्यामुळे मी आता गॅस बंद करते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. बघा गॅस खाली चालूच आहे, गरम गरम दुधामध्ये ही फोडणी मी घालून घेतली आणि आता पुन्हा दूध थोडं अजून आटून देणार आहे. बघा अजून एक दोन मिनटं मी हे दूध आटवून घेते. तोपर्यंत तुम्ही खरंच जर व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. आता इथे बघा वाटीमध्ये मी थंड दूध घेतलेलं आहे, थंड म्हणजे नॉर्मल दूध आहे हे, आणि एक दीड ते दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. बघा आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. कस्टर्ड पावडर थंड दुधामध्ये घातली म्हणजे त्याच्या अजिबात गाठी होत नाहीत. बघा अगदी सहज असं हे मिक्स झालेलं आहे आणि एकही गाठ यामध्ये राहिलेली नाही आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे दूध साईडला ठेवून देऊया आणि हे ब्रेड आपण कट करून घेऊया. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान पातळ असे हे ब्रेड मी कट करून घेते. आता ह्या ब्रेडची जाडी किती ठेवायची हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला आता ही रेसिपी संपूर्ण पाहिल्यावर समजेलच की ही रेसिपी खायला कशी लागेल आणि यामध्ये मग तुम्हाला ब्रेडची साईज कशी हवी आहे. बघा इथे मी अगदी छोट्या छोट्या क्यूब्स याच्या करून घेणार आहे. छान छोटे छोटे चौकोन अशा पद्धतीने मी कट करून घेते. आपण ब्रेड सुरुवातीला भाजून घेतला होता छान, त्यामुळे तो लवकर कटसुद्धा करता येतो अगदी सहज. बघा अशा पद्धतीने इथे बाकी शिल्लक मी दोन्ही ब्रेड कट करून घेणार आहे. आता आधी हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे असे छोटे छोटे तुकडे केल्यामुळे ते दिसायला सुद्धा छान दिसतात आणि खाताना सुद्धा छान लागतात. बघा इथे मी संपूर्ण ब्रेड कट करून घेतला आणि जे आपण दुधामध्ये कस्टर्ड पावडर घालून ठेवली होती ती सुद्धा घेतलेली आहे.
तर आता आपण ही जी कस्टर्ड पावडर आहे ज्याचा आपण मिल्क करून घेतलं आहे ते या दुधामध्ये घालून घेणार आहोत. बघा दूध छान उकळलेलं आहे आणि आटलंसुद्धा आहे. आता बघा कस्टर्ड पावडर घातली की हे लगेचच हलवून घ्यायचं आणि एक दोन मिनटं ह्याला छान अशी उकळी घ्यायची आहे अगदी बारीक गॅसवरतीच. वाटीला थोडं कस्टर्ड लागलेलं आहे त्यामुळे ते सुद्धा मी अशा पद्धतीने बघा निथळून घेतलं व्यवस्थित. ही रेसिपी खायला खरंच खूप कमालीची लागते, कारण आपण यामध्ये तुपाचा वापर केला आहे, ड्रायफ्रूट वापरले, त्याचबरोबर कस्टर्ड पावडरसुद्धा आहे. आणि ही रेसिपी खरंच उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा. बघा इथे मी जे कट करून ठेवलेला ब्रेड होता ना तो घालून घेतला आणि फक्त काही सेकंद आपण गॅस चालू ठेवणार आणि लगेचच मग गॅस बंद करायचा आहे. काही सेकंद म्हणजे फक्त अर्धा मिनटं. हे छान मिक्स करून घेतलं. बघा अर्ध्या मिनटानंतरनं आता मी गॅस बंद करते. हे आपल्याला फ्रीजमध्ये असंच ठेवून द्यायचे, पण दूध खूप जास्त गरम असताना हे फ्रीजमध्ये ठेवू नका. आधी दूध थोडं नॉर्म नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्या, त्यानंतरनंच आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि छान थंडगार झाल्यानंतरनंच हे खायला घ्यायचे. ही रेसिपी एकदा केली तर तुम्ही नेहमी कराल, इतकी सोपी आहे आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट लागते. पाहू शकता तुम्ही. आणि ही थोडी थंड झाली की मग अजून जास्त घट्टसुद्धा होते. ही घट्ट झाल्यानंतरनं रेसिपी म्हणजेच आपलं हे जे बनवलेलं दूध आहे हे खायला खूप जास्त छान लागतं. थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून थंड होऊन द्या, त्यानंतरनं बघा छान असं दाट दाटसर होईल आणि कमालीचंसुद्धा लागेल. बरं आता मी पुढे एक तुम्हाला गोष्ट सांगते. मी कालच आपल्या चॅनलवरती फ्रूट कस्टर्डची रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर आवर्जून पहा, अगदी परफेक्ट रेसिपी मी सांगितलेली आहे. आणि हे फ्रूट कस्टर्ड तुम्ही एकदा पाहिलं की नक्कीच कराल, इतकं चविष्ट झालं होतं. बरं उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ केलेच पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप गरज असते छान हायड्रेटिक राहण्याची. माझ्या रेसिपी कशा वाटतात ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या प्रतिक्रिया मला मिळाल्या की मग मी सुद्धा त्यावरती तुम्हाला रिप्लाय करून thank you म्हणू शकते. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.